साईबाबा संस्थानला परकीय चलनाच्या माध्यमातून देणगी स्वीकृतीस मान्यता मिळाली आहे. श्री साईबाबा संस्थानमध्ये दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना बाबांच्या चरणी देणगी अर्पण करण्याची सुविधा आता परकीय चलनामध्ये देखील उपलब्ध झाली आहे. भारत सरकारच्या केंद्रीय गृह मंत्रालयानं दिलेल्या परवानगीमुळे भाविकांना परकीय चलनातील नोटा, चेक तसेच तत्सम माध्यमांद्वारे देणगी अर्पण करता येणार आहे. श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातून मोठ्या प्रमाणात भाविक शिर्डीमध्ये येत असतात. भाविकांना देणगी अर्पण करण्यासाठी रोख, online, U P I, money order, cheque, D D यासह विविध पर्याय उपलब्ध आहेत. यामध्ये आता परकीय चलनामधून देणगी स्वीकृतीचा पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी माहिती देताना सांगितलं की केंद्रीय गृह मंत्रालयाच्या परवानगीमुळे साई संस्थानला परकीय चलनातील देणगी स्वीकृतीचे रजिस्ट्रेशन नूतनीकरण करून मिळाले आहे. त्यामुळे देशविदेशातील भाविकांना अधिक सुलभतेनं देणगी अर्पण करण्याची संधी मिळणार आहे. ज्या भाविकांना परकीय चलन अथवा चेकद्वारे देणगी अर्पण करायची आहे त्यांनी दक्षिणापेठीत श्री साईबाबा मंदिर परिसरातील देणगी काउंटरवर किंवा ऑनलाईन माध्यमातून देणगी अर्पण करता येईल, असंही गाडीलकर यांनी सांगितलंय.
विदेशी चलन का भक्त डोनेशन करू शकत नव्हते?
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी आल्यानंतर बाबांचं दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये ते भरभरून दान देतात. परदेशातील सुद्धा लाखो साईभक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येतात आणि परकीय चलन जे आहे ते बाबांच्या झोळीमध्ये अर्पण करत असतात. याच्यासाठीचा जो एफ सी आर एचं लायसन जे आहे त्या लायसनचं रिन्युअल जे आहे आता झालेलं आहे तीन फेब्रुवारी रोजी तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गृह मंत्रालयाने जे आहे ते आमचे एफ सी आर एचं लायसन जे आहे त्याचं रिन्युअल झालेलं आहे. आणि आता परदेशी भाविकसुद्धा जे आहे ते परकीय चलन जे आहे ते बाबाच्या दानपेटीमध्ये दान करू शकतात, ऑनलाईन देणगी देऊ शकतात.
साधारणतः विदेशी चलन आणि कोणत्या प्रकारचे डॉलर, पाऊंड असतील असे किती आपल्या रुपयाच्या मूल्यामध्ये दरवर्षी येतं?
हे परकीय चलनाची माहिती घेतली असता माझ्या असं लक्षात आलं की जवळपास एकसष्ट वेगवेगळ्या देशामधील साई भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनाला येतात आणि आमच्याकडे जे आहे ते एकसष्ट देशांचं परकीय चलन जे आहे ते जमा झालेलं आहे पाच कोटी सदुसष्ट लाखाचं जे आहे ते, म्हणजे एवढे वेगवेगळ्या एकसष्ट देशातून भक्त बाबांच्या दर्शनाला येतात.
सर, भाविकांना माहिती नव्हतं, बंद हे माहिती होतं, परकीय चलन स्वीकारलं जात नाही, आता सुरू झालं आहे, तर अशा भाविकांशी कसा संपर्क तुम्ही आता साधणार संस्था?
हां, आता जे आहे आम्ही आपल्या मार्फत त्याचप्रमाणे आमच्या वेबसाईटवर जे आहे भक्तांना जे आहे ती ही सुविधा जी भक्तांसाठी उपलब्ध झालेली आहे त्याची माहिती देणार आहे.
असे काही भाविक आहेत की त्यांचं संस्थांशी संपर्क आहे, तर अशा भाविकांशी संपर्क साधणार का, का त्यांना तुम्ही आव्हान करणार का इतरांना पण?
सर्वांना सर्वांना जे भक्त फॉरेनचे बरेचसे भक्त जे आहेत ते नियमितपणे संपर्कात राहतात, त्यांना सुद्धा जे ही सुविधा जी उपलब्ध झालेली आहे त्याची माहिती देण्यात येईल.
ही क ही सुविधा कधीपासून बंद होती आणि काय कारण होतं?
हे दोन हजार एकवीसपासून जे आहे रिन्युअल झालेलं नव्हतं, त्याच्यामुळं बंद होती. आपण ते त्याचा पाठपुरावा केला आणि रिन्युअल गृह मंत्रालयाने दिलेलं आहे.
चार वर्षामध्ये किती रुपये मूल्याचं विदेशी चलन आपलं म्हणजे नुकसान झालेलं आहे?
ते नाही सांगता येणार, आपल्याला परवानगी नव्हती घेण्यासाठीची, तरीसुद्धा काही साई भक्तांनी जे आहे ते दानपेटीमध्ये जवळपास पंधरा कोटी सतरा लाखाचं जे परकीय चलन जे आहे ते दानपेटीमध्ये टाकलेलं आहे. आता परवानगी आपल्याला आलेली आहे, बँकेच्या साह्याने जे आहे ते आपल्या अकाउंटला ती रक्कम जमा होऊन जाईल.
रेग्युलर ज्यावेळेस सुरू होतं दोन हजार वीस
बावीस तेवीसमध्ये आठ कोटी दहा लाख, नंतर तेवीस चोवीसमध्ये बंद असताना जे आहे पाच कोटी बासष्ट लाख आणि एकतीस मार्च बावीसचा बॅलन्स जो आहे तो एक कोटी चव्वेचाळीस लाख असं परकीय चलन आपल्याकडे सध्या जमा आहे. ते आता आपल्या अकाउंटला जमा होईल.
नाही, ते ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु ज्यावेळेस रेग्युलराईज होतं, समजून घ्या, ज्यावेळेस रेग्युलराईज होतं त्यावेळेस आपली सरासरी त्या वर्षाची, शेवटच्या वर्षाची किती आहे?
हां हां हो किती आठ कोट, सर्वसाधारणपणे आठ कोटीच्या दरम्यान परकीय चलन होईल.
पूर्ण वाक्यानुसार
हां, एफ सी आर एचं लायसन रिन्युअल होण्याच्या अगोदर दरवर्षी सर्वसाधारणपणे आठ ते नऊ कोटी रुपयाचं परकीय चलन जे आहे ते भक्त जे आहेत ते बाबांच्या दानपेटीमध्ये टाकत होते.
जे विदेशी भक्तांचे मोबाईल नंबर्स आपल्याकडे आहेत.
भक्तांना हा मेल पाठवून जे त्यांना आपण अवगत करू. त्याचप्रमाणे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, बरेचसे देशातले भक्तांचे नंबर बी आहेत माझ्याकडे, त्यांनासुद्धा ही नवीन सुविधा जी उपलब्ध झालेली आहे त्यांना व्हॉट्सअप मेसेजद्वारे सुद्धा कळवून देऊ.
झालं.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.